नमस्कार मित्रांनो, अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता स्वराजचं प्रेत चाळीमध्ये आणलं जातं. आता राघू मात्र स्वराजला बघताच खूपच रडत असते. तिने छान अशी हिरव्या रंगाची साडीही घातलेली असते. सर्वजण आता राघूकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता राघू म्हणू लागते, तुम्ही सगळ्यांनी मिळून माझ्या स्वराजला मारलेलं आहे, मुद्दामून हे सगळं केलं ना, कारण स्वराजला माझ्याबरोबर लग्न करायचं होतं ना, त्याचं माझ्यावरती प्रेम होतं ना, म्हणून हे सगळं केलं ना. पण आता बास, आता मी कुणाचंही काही ऐकून घेणार नाही, आता मी स्वराजबरोबर लग्न करणार आहे. आता तर राघूचंही बोलणं ऐकता सगळ्यांना धक्काच बसतो. सर्वजण राघूकडे बघत असतात. राघू खूपच रडत असते, तिच्या डोळ्यात पाणी पडत असतं. क्रिशला मात्र हे सगळं बघून खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस राघू म्हणू लागते, आता मी स्वराजबरोबर लग्न करणार म्हणजे करणार. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, अगं राघू काय करते तू, स्वराज आता जिवंत नाहीये, तो गेलाय आता, आता तू त्याच्याशी लग्न नाही करू शकत. तेव्हा लगेच आता राघू म्हणू लागते, अबोली तू गप्प बैस, हे सगळं तुझ्या आणि दादामुळे झाले, तुम्ही दोघांनी यामध्ये स्वराजला अडकवलं आणि म्हणूनच आज तो मला सोडून गेलाय. पण त्याला माझ्याशी लग्न करायचं होतं, माझं त्याच्यावरती प्रेम होतं, त्याच्यामुळे मी त्याच्याशीच लग्न करणार. आता तुमच्या नाकावर टिचून मी स्वराजबरोबर लग्न करणार, असे म्हणून आता राघू लगेच स्वराजजवळ येते आणि स्वराजला म्हणू लागते, स्वराज उठ ना, तुला माझ्याशी लग्न करायचं होतं ना स्वराज, हे बघ मी तुझ्याशी लग्न करायला आले. आता लगेच इथे राघू स्वराजच्या बोटावरती कुंकू लावते आणि ते बोट आपल्या भांगामध्ये लावणार, तेच लगेच अंकुश धावत येतो आणि लगेच राघूला बाजूला करतो आणि म्हणू लागतो, राघू काय वेडेपणा करते, हे काय चालू आहे, स्वराज गेलाय आता, तो जिवंत नाही, तू त्याच्याबरोबर लग्न नाही करू शकत राघू. तेव्हा राघू म्हणू लागते, दादा तू मध्ये येऊ नको, हे सगळं तुझ्यामुळे झालंय, पण आता मी स्वराजबरोबर लग्न करणार म्हणजे करणार, तू मुद्दामून त्याला या सगळ्यात अडकवलं आणि मारलंय. त्याच वेळेस आता अबोली म्हणू लागते, राघू तुझा काहीतरी गैरसमज झालाय, अंकुश सरांची यात काहीही चूक नाहीये, खरंच जर स्वराज निर्दोष होता तर मग तो कोर्टात का आला नाही? खरं तर मी त्याला कोर्टातनं सोडवणारच होते, पण तो निर्दोष होता तर असा पळाला का? असा जाब आता इथे अबोली राघूला विचारू लागते. मग लगेच राघू आता अबोलीला बोट दाखवते आणि म्हणू लागते, बाद झालं अबोली वहिनी, आता खूप ऐकून घेतलं. खरं तर दादाला स्वराज आवडतच नव्हता, आमच्या दोघांचं प्रेम त्याला पटत नव्हतं, म्हणून दादाने हे सगळं मुद्दामून केलं. त्यामुळे आता बास, आता मला त्याचं काही ऐकायचं नाही, मला स्वराजबरोबर लग्न करायचंय. आता मात्र राघूचा हा वेडेपणा बघून सगळ्यांनाच टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस आता चाळीतल्या बायका इथे राघूला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. अबोली, अंकुश, क्रिश मात्र एकमेकांकडे बघत असतात. राघूचं काय करावं, तिला कसं समजावं, आता कुणालाही काही समजत नसतं. सगळ्या बायका मिळून आता राघूला इकडे आतमध्ये घेऊन येतात. राघू रडत असते. त्याच वेळेस आता इथे अबोली ही घरात आलेली असते. अबोलीला मात्र आठवत असतं की स्वराजने कालच पोलीस स्टेशनमध्ये स्टेटमेंट दिलेली असते आणि त्यात इथे स्वराजने सांगितलेलं असतं की तोच मास्कमॅन आहे आणि शिवांगी वाघ आहे. आता स्वराजचा तर मृत्यू झाला आहे, पण शिवांगीला या सगळ्यातनं कसं सोडवायचं हा प्रश्न इथे अबोलीसमोर पडलेला असतो. तेवढ्यात आता लगेच अंकुश सर येतात आणि म्हणू लागतात, अबोली कसला विचार करते? तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, अंकुश सर असं नाही वाटत का आपण कुठेतरी चुकलोय, तुमची कुठेतरी काहीतरी चूक झाली, स्वराज मास्कमॅन नव्हता. तेव्हा लगेच आता इथे अंकुश सर म्हणू लागतात, हे बघ, गुन्हेगारांना पकडणं आमचं कामच आहे आणि स्वराज हा गुन्हेगार नव्हता तर तो का पळून गेला? जर तो निर्दोष होता तर तो कोर्टात का आला नाही? जर तो निर्दोष असता तर तो कोर्टात आला असता, सुटला असता आणि जर तो मास्कमॅन नव्हताच तर तो पळून का गेला? हा प्रश्न माझ्यापुढे पडलाय अबोली. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, हो अंकुश सर, हा प्रश्न तर मलाही पडलाय, कारण तो का पळाला आणि तो खरंच चुकीचा नव्हता तर का असा पळून गेला हे तर मलाही समजेनासच झाले. तेव्हा लगेच अंकुश सर म्हणू लागतात, परंतु अबोली तुझ्या एक लक्षात आलं का, या सगळ्यात आता शिवांगीला तू कसं सोडवणार आहे? तू तर सांगते की शिवांगी निर्दोष आहे, पण आता स्वराजच्या स्टेटमेंटनुसार शिवांगी वाघ आहे असं त्याने सगळ्यांना सांगितलंय आणि तसं स्टेटमेंट दिलंय, मग आता तू कसं सिद्ध करणार की शिवांगी निर्दोष आहे, ती वाघ नाहीये? तुझ्याकडे तर कुठलाही पुरावा नाहीये. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, अंकुश सर तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका, मी लवकरात लवकर ठोस असा पुरावा शोधून काढणार आहे आणि शिवांगी वाघ नाही हे सगळ्यांसमोर सिद्ध करणार आहे. तेवढ्यात आता लगेच अंकुश सर म्हणू लागतात, ते सगळं ठीक आहे, पण मला या सगळ्यात राघूची खूप चिंता वाटते. बघ ना ती कसला वेडेपणा करते, तिने जे स्वराजबरोबर लग्न करण्याचे स्वप्न रंगवली होती ते सगळे काही आता मोडली, आता कसं होणार आहे, आपल्यालाच तिला सांभाळून घ्यावा लागेल. याचं मात्र आता अबोली आणि अंकुशला टेन्शन आले असतं. त्याच वेळेस इकडे राघू मात्र जोरजोरात रडत असते, तिला स्वराजची खूपच आठवण येत असते, ती खूपच रडत असल्यामुळे परिस्थिती खूपच बिघडलेली असते. त्याच वेळेस इकडे अंकुश अबोली रूममध्ये असतात. आता अबोली अंकुशला चहा देत असताना संजीवनी साठे मॅडम तिकडे आलेले असतात. तेव्हा संजीवनी मॅडम म्हणू लागतात, मी आतमध्ये येऊ का? तेवढ्यात आता अंकुश सर उठून उभे राहतात आणि म्हणू लागतात, संजीवनी साठे मॅडम या ना या. तेव्हा लगेच आता संजीवनी मॅडम इकडे आतमध्ये येतात. त्याच वेळेस अबोली त्यांना पिण्यासाठी पाणी देते. तेव्हा लगेच अंकुश सर संजीवनी मॅडमला विचारू लागतात, आज कसं इकडे येणे केलं? तेव्हा लगेच संजीवनी मॅडम म्हणू लागतात, मला जरा अबोलीशी केस संदर्भात बोलायचं होतं. त्याच वेळेस अबोली म्हणू लागते, हो मॅडम बोला ना, कशा बाबतीत बोलायचं होतं? तेव्हा लगेच आता इथे संजीवनी म्हणू लागते, हे बघ अंकुश, तुझ्या सांगण्यावरून मी ही केस लढते, पण मला ना हे कळत नाही अबोली ही केस कशासाठी लढते, सत्य असत्य तिला यात काही फरकच कळत नाही आहे. तिला तर तिच्या मनाला वाटतंय की शिवांगी निर्दोषी, ती वाघ नाही आहे, पण तिच्याकडे एकही ठोस पुरावा नसतानाही ती का केस लढते ना, मला हेच कळत नाही आहे. तेव्हा लगेच आता अबोली म्हणू लागते, हे बघा मॅडम, तुम्ही माझ्यापेक्षा मोठ्या वकील आहात, तुम्हाला जे काही करायचं आहे ते तुम्ही करू शकता, पण मला मात्र एवढं माहिती शिवांगी निर्दोष आहे, त्यामुळे मी ही केस लढणार आणि तिला निर्दोष सिद्ध करणारच. तेव्हा लगेच संजीवनी मॅडम म्हणू लागतात, हे बघ अबोली, तुझ्या मनाला वाटतं की शिवांगी वाघ नाही, पण पुढच्या सुनावणीला मी आता कोर्टात सिद्ध करणार आहे की शिवांगीच गुन्हेगार आहे आणि ती वाघ आहे. त्यामुळे मी तुला हेच सांगण्यासाठी आले होते की तू ही केस सोडून दे, ही केस लढणं बंद कर, कारण की तू जे काही करते ते बरोबर नाही आहे. शिवांगी गुन्हेगार आहे, ती वाघ आहे. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, हे बघा मॅडम, तुम्हाला जे काही सिद्ध करायचे ते तुम्ही करा, तुम्ही एक वकील आहात, तुम्हाला जे काही करायचे ते तुम्ही करू शकता आणि तसंच मी पण एक वकील आहे, त्यामुळे मला शिवांगी निर्दोष आहे आणि त्यासाठी कसले पुरावे आणायचे हे मी माझं बघून घेईल, पण मी ही केस सोडणार नाही, मी शिवांगीची ही केस लढणारच. त्याच वेळेस साठे मॅडम म्हणू लागतात, ठीक आहे अबोली, मी तुला फक्त आव्हान द्यायला आले होते. एक वकील केस हरतो जिंकतो हे चालूच असतं, पण मला फक्त तुला सांगायचं होतं, कारण उद्या कोर्टामध्ये तू अंकुशची बायको आहे हे मी ग्राहीत धरणार नाही आणि मी केस लढणार आणि एक वकील म्हणून मी हे सगळे पुरावे सादर करणार की ज्यामुळे शिवांगी गुन्हेगार आहे हे सगळ्यांसमोर येईल. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, ठीक आहे मॅडम, तुम्हाला जे काय करायचं आहे ते तुम्ही करू शकता, मी पण केस लढणार, मी हार मानणार नाही, मी शिवांगी निर्दोष आहे हे सिद्ध करणारच, असे आता अबोली संजीवनी मॅडमना म्हणू लागते. त्याच वेळेस साठे मॅडम म्हणू लागतात, ठीक आहे अबोली, मला एवढंच सांगायचं होतं, मी निघते, असे म्हणून आता ते उठून उभी राहतात आणि निघणार तेच अबोली म्हणू लागते, थांबा साठे मॅडम, हे बघा, मी आजपर्यंत तुमची सगळी लॉची पुस्तकं वाचत आले, मी तुमची शिष्य आहे आणि तुम्ही माझ्या गुरु आहात, त्यामुळे मला तुमच्या आशीर्वादाची खरंच खूप गरज आहे, असे म्हणून आता अबोली पटकन साठे मॅडमच्या पाया पडते. त्याच वेळेस आता संजीवनी साठे मॅडमही अबोलीला आशीर्वाद देतात, यशस्वी भव. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, बरं झालं मॅडम, मला ही केस लढण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची खूपच गरज होती. त्याच वेळेस आता लगेच संजीवनी मॅडम इथे अंकुशकडे बघतात आणि म्हणू लागतात, चला येते मी. तेव्हा अंकुश म्हणू लागतो, चला मॅडम, मी सोडतो तुम्हाला बाहेर. आता लगेच संजीवनी मॅडम आणि अंकुश सर इकडे बाहेर आले असतात. तेव्हा लगेच संजीवनी मॅडम म्हणू लागतात, हे बघ अंकुश, अबोली ही जी काही केस लढते ना ती चुकीची आहे असं मला वाटतंय, तिचा मनाचा काहीतरी गैरसमज होतोय, कारण उद्या मी कोर्टामध्ये जेव्हा काही पुरावे सादर करणार आहे ना तेव्हा अबोलीला मोठा धक्का बसणार आहे, कारण ही शिवांगी तिला फसवते हे सत्य तिला का समजत नाही आहे ना तेच कळत नाही आहे, पण जाऊ दे, असो, जे काय होईल ते बघता येईल, असे म्हणून आता लगेच साठे मॅडम तिथनं निघालेले असतात. आता मात्र अंकुश सरही साठे मॅडमच्या या बोलण्याचा विचार करू लागतात, असा काय पुरावा सादर करणार आहे साठे मॅडम ज्यामुळे अबोलीला धक्का बसणार आहे, असं काय सापडलं असेल त्यांच्या हाती, याचा आता अंकुश सर विचार करत असतात. तर इकडे आता अबोली किचनमध्ये काम करत असते, तिलाही मात्र टेन्शन आलेलं असतं, संजीवनी मॅडम असं का म्हणत होता, का केस सोडून दे म्हणत होता, नेमकं त्यांच्या हाती काय लागलं असेल, असं काय पुरावे सापडले असतील त्यांना, याचं तिलाही टेन्शन आलेलं असतं. तेवढ्यात आता आई विचारू लागतात, अगं अबोली काय झालं, कसला विचार करते?
तेव्हा अबोली म्हणू लागते, कुठे काय आई, काहीच नाही. त्याच वेळेस पाठीमागनं मनवा येते आणि म्हणू लागते, अबोली वहिनी काय झालंय, अगं कसलं टेन्शन आलंय? तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, हे बघ मनवा, तू बीडला जे काही झालं होतं ते सगळं काही मला सांगितलं होतं ना? तेव्हा मनवा म्हणू लागते, हो अबोली वहिनी, मी सगळं काही तुला सांगितलं होतं ना. तेव्हा अबोली म्हणू लागते, मग या साठे मॅडमच्या हाती काय लागलं असेल ना, मला काही कळतच नाही. तेव्हा मनवा म्हणू लागते, अबोली वहिनी पण एक मात्र या, त्यांनी ज्या पद्धतीने तुला केस सोडायला सांगितली ना त्या पद्धतीने त्यांच्या हातात काहीतरी नक्की ठोस असा मोठा पुरावा लागलाय. काय पुरावा लागला असेल ज्यामुळे शिवांगी गुन्हेगार आहे असं त्या सिद्ध करणार आहे? पण मला तरी वाटते शिवांगी निर्दोष आहे. अबोली, तुला काय करावं लागेल आता? तेव्हा अबोली म्हणू लागते, हे बघ मनवा, तिकडे बीडला जे काही झालं होतं ते पुन्हा आठवण्याचा प्रयत्न कर आणि तुला काही अजून आठवतंय का याचा विचार कर, आता जोर देऊन विचार कर, असे आता अबोली मनवाला म्हणू लागते. वेळेस मनवा म्हणू लागते, नाही ना अबोली वहिनी, मी सगळं काही सांगितलंय ग तुला. तेव्हा अबोली म्हणू लागते, हे बघ डोक्याला ताण दे आणि अजून व्यवस्थित आठवण्याचा प्रयत्न कर. आता मनवा जोर देऊन आठवण्याचा प्रयत्न करत असते. मनवा आता इकडे रूममध्ये झोपते. त्याच वेळेस ती आता सगळं काही आठवत असतानाच तिच्या हाती एक ठोस पुरावा लागलेला असतो. तर इकडे आता राघू मात्र रूममध्ये झोपलेली असते. त्याच वेळेस तिला स्वराजचं स्वप्न पडतं. स्वराज आता तिच्या स्वप्नात आलेला असतो. तेव्हा लगेच राघू म्हणू लागते, स्वराज तुम्हाला का सोडून गेला? अरे मला तुझ्याशी लग्न करायचं होतं ना, तुझं माझ्यावरती प्रेम होतं ना, मग का सोडून गेला? तेव्हा स्वराज म्हणू लागतो, हे बघ राघू, मला तुला तू सोडून कुठेही जायचं नव्हतं गं, पण हे सगळं तुझ्या वहिनीमुळे झालंय. पण राघू, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही, कायम तुझ्यासोबत असणार आहे. तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना? तेव्हा राघू म्हणू लागते, हो, पण आता तू माझ्यापासून दूर गेलाय स्वराज. तेव्हा स्वराज म्हणू लागतो, हे बघ राघू, तुला बदला घ्यावा लागेल. तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना, मग तुझ्या अबोली वहिनीला सोडू नको, सोडू नको, तिची वाट लावून टाक. तुला मला वचन द्यायचे राघू, तू करशील ना हे सगळं? माझ्या प्रेमासाठी एवढं करशील ना गं? तेव्हा लगेच राघू म्हणू लागते, हो स्वराज, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. तेव्हा स्वराज म्हणू लागतो, आहे ना प्रेम, मग वचन दे राघू मला, तू अबोली वहिनीला संपवशील, माझा बदला घेशील. आता लगेच राघू इथे स्वराजला वचन देणार तेच तिला झोपेतनं जाग येते. आता मात्र स्वराज समोरून नाहीसा झालेला असतो. तेव्हा लगेच राघू आता जोरात डचकून उठलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे राघूने आता एका माणसाला अबोलीला मारण्याची सुपारी दिलेली असते. आता लगेच त्या माणसाला अबोलीचा फोटो दाखवताच राघू म्हणू लागते, या मुलीला संपवायचंय, उद्याचा सूर्योदय हिला दिसता कामा नये, हिचं काम तमाम झालं पाहिजे, तुम्हाला हवे तेवढे पैसे द्यायला मी तयार आहे. आता राघूने इथे अबोलीची सुपारी दिलेली असते. तर इकडे आता अंकुश सरांना अबोली म्हणत असते, उद्या मी असा काही पुरावा कोर्टात सादर करणार आहे जेणेकरून शिवांगी वाघ नाही हे सिद्ध होणार आहे. त्याच वेळेस आता राघू हे सगळं काही अंकुश अबोलीचं बोलणं ऐकताच म्हणू लागते, राघू नाव आहे माझं अबोली आणि उद्या कोर्टात पुरावे सिद्ध करण्यासाठी तू जिवंत तर राहिली पाहिजे ना, कारण उद्या तू जिवंतच राहणार नाही, मग कसले पुरावे सादर करशील, असे आता राघू मनाशीच म्हणू लागते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.